1988ला एक संघर्षशील कार्यकर्ता म्हणून बाहेर पडलो रस्त्यावर. जवळपास आज वयाचे 55-56 वर्ष आहे आणि तेवढ्याच केसेस आहे राजकारणातल्या. आणि त्यामुळे निश्चितच गोरगरीब दीनदलित उपेक्षितांना न्यायासाठी रस्त्यावर पडून संघर्ष केला. भारतीय जनता पार्टी सर्वसामान्यपर्यंत नेण्याच्या भूमिकेतून काम करत आलो. माझा सन्मान होईल का हा विचार केला नाही. मला माझ्या भारतीय जनता पार्टीला सर्वसामान्याचा पक्ष व्हावा ही भूमिका घेऊन भारतीय जनता पार्टीत काम करत होतो. गोपीनाथरावांच्या अनेक संघर्ष यात्रेमध्ये, सर्व संघर्ष यात्रेमध्ये अग्रणी राहिलो आणि त्यामुळं स्वर्गीय आठवण येते मला, स्वर्गीय प्रमोदजी महाजन यांच्याबरोबर आसाममध्ये प्रभारी असताना त्यांच्याबरोबर सुद्धा आसाममध्ये एक महिना काम केलं, अमेठीमध्ये काम केलं, सर्व राज्यामध्ये निवडणुकीच्या निमित्तानं फिरलो. 37 वर्षापर्यंत भारतीय जनता पार्टीचा संघटनात्मक खऱ्या अर्थानं जनतेसाठी केलेला लढा आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या छोट्याशा कार्यकर्त्याला, जो सर्वसाधारण समाजामधून जन्म घेतलेला कार्यकर्ता आहे आणि त्यामुळं त्याच्या कार्यकर्त्याला विधान परिषदेवर उमेदवारी देऊन हा सर्वसाधारण समाजाचा, सर्वसाधारण कार्यकर्त्याचा सन्मान केला. आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये जो प्रचंड उत्साह आहे, एक मनोबल कार्यकर्त्याचं वाढलेलं आहे की निश्चितच भारतीय जनता पार्टी फक्त हा एकमेव पक्ष आहे की जो कार्यकर्त्याला केलेल्या कामाचं, निष्ठेचं, प्रामाणिकतेचं आणि समर्पित भावनेचं फळ देतो. निश्चित आहे, आम्ही फळाकरता काम करत नाही आहे, परंतु खऱ्या अर्थानं ताकद मिळावी, जी ताकद जनतेमध्ये नेऊन काम करायची असते, जनतेला न्याय द्यायचा असतो, दीनदलित उपेक्षित पीडितांना न्याय द्यायचा असतो, ती ताकद माननीय मुख्यमंत्र्यांनी तसेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय आमचे अध्यक्ष महाराष्ट्राचे चंद्रशेखर बावनकुळेजी, तसेच कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि खऱ्या अर्थानं त्यांनी नाव निवडून वरती पाठवलं, वरच्यांनी जो विश्वास दाखवला त्याही विश्वासासाठी मी वरच्या सर्व श्रेष्ठींचं मी आभार व्यक्त करतो, देवेंद्रजीचा आभार व्यक्त करतो. निश्चित आहे, संधी म्हणण्यापेक्षा ही जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी पार पाडण्याकरता परत एकदा रस्त्यावर उतरेल. निश्चितच दीनदलित उपेक्षित सर्वसाधारण समाज, भटका विमुक्त, 18 पगड 12 बलुतेदार यांच्यापर्यंत भारतीय जनता पार्टीचा न्याय कसा जाईल ही भूमिका निभावणार आहे.